मराठीतील गाजलेल्या नाटकांवर प्रेरित चित्रपट सध्या मराठी चित्रपटसृष्टीत गाजत आहेत गारंबीचा बापू नवागडी नवराज्य नटसम्राट कट्यार काळजात घुसली यासारख्या नाटकांवर आधारित चित्रपट तुफान चालले आहेत आता खाडिलकरांच्या एकशे चौदा वर्ष जुन्या संगीत मानापमान या ऐतिहासिक नाटकावर प्रेरित चित्रपट येत आहे या चित्रपटाचा भव्य म्युझिक लॉन्च सोहळा नुकताच दिमाखात पार पडला संगीत मानापमान चित्रपटामध्ये शंकर एहसान लॉय या संगीत विश्वातील दिग्गज त्रिकुटांनी चौदा गाणी संगीतबद्ध केली आहेत तब्बल अठरा गायकांनी या गाण्यांना आवाज दिला आहे विशेष बाब म्हणजे यातील सात गायक तर नॅशनल अवॉर्ड विनर आहेत याबाबत शंकर महादेवन काय म्हणाले ऐकूया जब तक ये आशीर्वाद नहीं मिलता है अपन करूँ नहीं सकते दिस प्रोजेक्ट केम टू अस थैंक्स टू माय डियर फ्रेंड सुबोध भावे इनके लिए एक जोरदार तालियाँ इट्स विज़न। आई लाइक टू थैंक फर्स्टली जियो स्टूडियोज जी निखिल साने एंड द एंटायर टीम बिकॉज जब तक उन लोग ये प्रोजेक्ट में विश्वास नहीं दिखाएंगे ये कर ही नहीं पाएंगे हम लोग यू नो सो दे बिलीव इन द प्रोजेक्ट दे सेट गो एंड डू इट बिकॉज दिस इज अ प्ले विच इज कितने साल पुराना सर अरविंद एक सौ साल पुराना प्ले है ये एक सौ चौदह साल पुराना इट्स अ बिग चैलेंज इट वॉज अ बिग चैलेंज बट वी टू इट अप जस्ट लाइक कटियार मुस्लि इट वॉज अ ब्यूटिफुल म्यूजिकल राइट आम्ही जे गोविंदरावजींनी कंपोज केलं होतं ते पण गाणं यूज केलं आहे आम्ही पण ओरिजिनल साँग्स कंपोज केले आहे थँक्स टू माय डिअर फ्रेंड समीर सामंत द लिरिक्स इज स्टूट केली इज लोला सो आय कीप इट व्हेरी शॉर्ट इट्स बीन अ ब्युटिफुल म्युझिकल एक्सपिरियन्स फॉर अस बस अभी म्युझिक इट्स है इट्स अ ब्युटिफुल जर्नी ऑफ वेरियस जॉन्डर्स ऑफ म्यूज़िक इसमें uh, नाट्य गीत भी है इसमें हमारे uh, माइस्टर का जो कंपोज किया हुआ फॉर एग्जांपल uh, शुरामी बंदीले है नाहिमी बोलत है uh, मलामदना भाषे है ये सब ब्यूटीफुल ब्यूटिफुल हमने भी कोशिश की है उसमें एक ठुमरी भी है इसमें uh, क्लासिकल बंदिश भी है बहुत सारे इट्स अ वेराइटी इट्स अ म्यूजिकल राइट फॉर योर सो आई होप ऑल ऑफ यूर आज की तारीख में यू नो दिस हैज गॉट ट्रमेंडस डेप्थ एंड इट्स गॉट आर कल्चरल वैल्यू जो बहुत बहुत इंपॉर्टेंट है नॉट ओनली फॉर अस बट टू प्रोपोगेट टू द नेक्स्ट जनरेशन जैसे याद है सुबोध जी जब हम कटियार किया था जब हमने वो दिल की तपिश बंदिश जब कंपोज़ किया था तो हम लोग ड्रीम करते थे कि ना ये गाना uh, यू नो इट शुड यू नो रियलिटी शोज में बच्चे गाना चाहिए एंड वही हुआ दे टेक दैट एंड दैट्स हाउ द म्यूजिक गोज़ फॉरवर्ड आवर कल्चर ऑफ म्यूजिक सो आई होप द सेम थिंग विद म्यूजिक देट यू डन हम लोगों ने बहुत प्यार से हमने जान लगा दी है इसमें ओके सो आई होप ऑल अप्रिशिएटेड इसको इनक्रेज कीजिए सुनिए और बस इंडियन क्लासिकल म्यूजिक सेमी क्लासिकल म्यूजिक का मज़ा लीजिए <laughs> Thank you. Unfortunately, I do not know Marathi at all. But first of all, I'd like to thank Subodhji because you know, if it wasn't for him, we wouldn't be exposed to these jewels of Maharashtra's culture and India's culture. Yeah. really. And not only us, the world right now. And uh, you know, the album has turned out very, really, very nice. It's, it's very. It's got a lot of depth. Compositionally, lyrically, and everything else, and I'd really like to thank these eighteen jewels who are sitting here for you know making this, taking this music to another level, and uh, I really look forward to watching the entire film, and I know that this is going to be something a part of modern history, for sure. Hello, and uh, good afternoon or good morning, and Namaste. Uh, it's an uh, honor to be part of this project for the second time. अँड लाईक वी सॅट वीव डन वन पार्ट ऑफ इट यु नो डुईंग द म्युझिक ना टू यू यू गायज टू रिस्पॉन्ड टू दॅट अँड यु नो यु नो होप इस डॅस वॉज इज सपोज टू डू अँड इट्स अ इट्स ब्युटिफुली डान्स सोफा सो लेट्स गॉड ब्लेस्ड विद प्र संगीत मानापमान हा सिनेमा म्हणजे कला संस्कृती आणि संगीताचा एक उत्सव आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे हा चित्रपट सुबोध भावेने दिग्दर्शित केला आहे यात सुबोध भावेने या भावे भूमिकाही साकारली आहे त्याच्यासोबत राघवन वैदेही परशुरामी उपेंद्र लिमये नीना कुलकर्णी निवेदिता सराफ शैलेश दातार अर्चना निपाणकर असे तगडे कलाकार आहेत या चित्रपटाबाबत आणि यातील गाण्यांबाबत सुबोध भावे म्हणाले नाटकावर प्रेरित असलेला हा चित्रपट सरते शेवटी घडतोय लोकांच्या समोर येतो आहे असतेचं संगीताचं अनावरण सोहळा आहे आणि त्या सगळ्या सा सोहळ्याला साक्षीदार होण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत मला कदाचित काही लोक असतात ना की ज्यांच्यामध्ये त्यांची स्वतःची प्रतिभा नसते पण दुसऱ्यांची प्रतिभा पोचवण्याचं कसं त्यांच्यामध्ये असतं मला असं वाटतं की ते कसं परमेश्वराने मला दिलं आहे की आपण आपल्याला गाणं गाता येत नाही आपल्याला गाणं फार कळत नाही पण आपण सांगतो ते ऐकलंच की नाही तू ऐक मग एखादं पुस्तक वाचलं आपलं आपल्याला स्वतः लिहिता येत नसतं पण आपण सांगतो वाचलंच नाही वाच तर ते काम माझं आहे जे बालगंधर्वपासून कदाचित सुरू झालं मग घाणेकर आले लोकमान्य आले कट्यार काळजात घुसले आले आणि आता मानापमान आलं माझ्या पूर्वा सुरी जे अद्भुत काम करून ठेवलं आहे जे सर्वांग सुंदर काम केलेलं आहे त्या कामाची ओळख आजच्या पिढीला देण्यासाठी कदाचित एक मधलं दुवा म्हणून माझा जन्म झाला आहे किंवा तेवढंच माझं काम आहे आणि जे मी अत्यंत प्रामाणिकपणे आहे मला असं वाटतं की मानापमान सारखं नाटक जे खाडिलकरांच्या लेखणीतनं उतरलं ज्याला टेंब्यांनी स्वरसाज चढवला आणि मी असा विचार करतो की त्या काळातले प्रेक्षक किती भाग्यवान आहेत की ज्यांना समोर बसून बालगंधर्वांचं गाणं बघता येत होतं ज्यांना समोर बसून दीनानाथराव मंगेशकरांचं गाणं बघता येत होतं ज्यांना समोर बसून केशवराव भोसल्यांचं गाणं बघता येत होतं एक प्रयोग केशवराव आणि बालगंधर्व स्वतः गात आहेत आणि लोक आनंद घेत आहेत म्हणजे हा इतका अद्भुत सोहळा त्या प्रेक्षकांनी लाभला ते प्रेक्षक खरं तर नशीपण आणि त्या काळात जन्म झाल्या मस नसल्यामुळे ह्या आनंदाला आपण सगळे मुकलो आहे तर किमान त्याचं काहीतरी एक अंश आपल्यामध्ये यावा त्या अंशाचा आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा ही एक भावना मनात होती आणि कट्यानंतर पुन्हा एकदा एक, एक सांगितिका करायची हा हट्ट शंकरजी आणि माझा आमच्या दोघांचा होता त्या हट्टातनं हे जन्माला आलेलं आहे चित्रपट जिओ स्टुडिओ प्रस्तुत या चित्रपटाबाबत निर्मात्या ज्योती देशपांडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या माझं नाव ज्योती सुबरायन आहे ज्योती देशपांडे इज माय नेम आफ्टर मॅरेज तर मी टॅमिलियन आहे आय स्टार्ट विथ दॅट सो दॅट यू फगेट मी जेव्हा माझ्याकडे मराठी वर्ड्स मिसिंग असेल मी इंग्लिश वर्ड्स वगैरे यूज केलं तर मला माफ करा सो uh, दॅट्स uh, so <laughs> <laughs> मला वाटतं शंकरजी पण तेच सांगलं की सुरांना भाषा नाही आणि मनोरंजनालाही भाषा नाही उत्तम मनोरंजन ना, आहे असं तुम्हाला वाटेल की एकदम अँग्लोसाईज झाली आहे आपली मराठी मुलगी असं नाही आहे <laughs> माझे <माजी laughs> शाळेचे मित्र तिथे बसले आहेत बॉन ऑन ब्रॉडपन बॉम्बे त्यांनी कधीच माझ्याशी दुसरं कुठल्याही भाषेत ते बोलले नाही मला मराठी शिकावंच लागलं तर आय लंड मराठी बट इट इज नॉट परफेक्ट ओके फस्ट ऑफ ऑल थँक यू व्हेरी मच सगळे इथे आले प्रेमानी आम्हाला सपोर्ट करायला आले आणि यू नो यूट्यूब क लॉट ऑफ बिग नेम्स खूप खूप पैसे आणि मोठी बॉक्स ऑफिस असलेले असे आम्ही चित्रपट काढतो पण आमची विजन आणि माय हार्ट लाइज इन यु नो रिजनल सिनेमा कोविडनी आपल्याला एक बून दिलं वी ऑलवेज थिंक ऑफ कोविड टाईम्स एज यु नो टॉर्चरस टाईम्स पण कोविडमध्ये आम्ही घरी बसून कुठल्याही भाषेची काहीही कॉन्टेंट आपल्याला दिसली ते आपण बघत होतो विदाऊट थिंकिंग की ही मराठीमध्ये आहे की हिंदीमध्ये आहे की तेलुगू आहे कुठलीही भाषेची कॉन्टेंट आपली फ्रेंड सर्कल व्हॉट्सॲप मध्ये ते रेकमेंड होतं असताना आम्ही बघायचे तर ते एक लँग्वेज बॅरियर जे बोलतात आहे मराठी पिक्चर मरा महाराष्ट्रीयन्सनीच बघावी किंवा पंजाबी पिक्चर पंजाबी लोकांनीच बघावी ते एक रेस्ट्रिक्शन आता माइंडमध्ये जे आहे रेस्ट्रिक्शन ते कमी झालेलं आहे